जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खेबा, तालुका भोर, जिल्हा पुणे. इयत्ता सहावी, विषय मराठी, विद्यार्थी कृती पहा.
राजन मालुसरे. उपक्रमाचे नाव परिवर्तन विचारांचे. या धड्यात वाक्यप्रचार व अर्थ व वाक्यात उपयोग करा. एक. मैदान गाजवणे. त्याचा अर्थ आहे खेळात प्रावीण्य मिळवणे. वाक्य: माझ्या मैत्रिणीने मैत्रिणीने खेळात मैदान गाजवले. दोन. एका पायावर तयार असणे. अर्थ सदैव तत्पर असणे. वाक्य: माझी छोटी बहीण फिरायला जाणार म्हणून एका पायावर तयार तयार झाली. तीन. आपला वाटणे. अर्थ खूप जवळचा वाटणे. वाक्य: मला माझी मैत्रीण आपलीशी वाटते. चार. वारे वाहू लागले. सारखी चर्चा होणे. आमची भांडणं झाली तेव्हा त्या भांडणाची वारे वाहू लागले. हिरमुसले. निरा अर्थ आहे निराश निराश होणे, नाराज होणे. वाक्य: माझे बाबा म्हणाले आपण पेपरला जाऊ, मग नंतर म्हणाले की नाही, मी नाही येणार, तेव्हा तेव्हा मी हिरमुसले. सहा. आनंद गगनात न मावे मावणे. अर्थ खूप आनंद होणे. आम्ही सहलीला जाणार तेव्हा आमचा आनंद गगनात न मावे असे झाले मावेना असे झाले. कपाळावर आठ्या पसरणे. अर्थ खूप खूप त्रास खटक खटणे खटकणे. माझी मैत्रीण ऑफिसमध्ये गेली तेव्हा माझ्या कपाळावर आठ्या पसरल्या. आठ. बजावून सांगणे. वाक्य: निक्षून सांगणे. वाक्य: मी खेळायला जाणार. बाबा म्हणाले बजावून सांगतो, घराच्या बाहेर जाऊ नको. नऊ. पाल चुकचुकणे. वाईट गोष्टीचा संकेत मिळणे. वाक्य: मी बाहेर जाणार तेव्हा पाल चुकचुकली. दहा. मन खट्टू होणे. अर्थ वाईट होणे, नाराज होणे. मी गावाला जाणार तेव्हा तेव्हा आईचे मन खट्टू झाले. अकरा. उत्साह ओसंडून वाहणे. अर्थ खूप आनंद होणे. मी गावाच्या जत्रेला जाणार म्हणून उत्साह ओसंडून वाहत होता..